Hello guys, good morning. So yes, <laughs> आज पण आम्ही बाहेर जेवायला चाललो आहे. So stay tuned with us. So आज पण मला फोन आलेला स्वप्नीलचा अँड येस, तो मला घ्यायला पण आला.
सो येस, आज आहे वेनसडे अँड वेनसडेला आम्ही नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय राहत नाही. सो आम्ही चाललो आहे नॉनव्हेज खायला आणि येस, आम्ही आलो आहोत सायबिणी गोमंतक. सो लास्ट व्हिडिओ पाहिला असेल तर त्यात मी सगळं दिलेलं सायबिणी गोमंतकचं. तर इथे खूप वेटिंग होती म्हणून आम्ही थांबलेलो. सो आणि वेळ स्वप्नीलला मीटिंगला जायचं होतं म्हणून आम्ही ऑर्डर तिथे उभं राहूनच ऑर्डर दिला. आणि लास्ट व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यात सगळे मी रेट सगळे दिलेले आहे. गोमंत सायबिणी गोमंतक खूप छान आहे आणि तिथे फूड पण टेस्टी आहे, तर नक्की ट्राय करा. अँड येस, आज स्वप्नीलने चिकन थाली मागवलेली, त्यात चिकन क चिकन रस्सा, सोलकढी, चटणी आणि चिक सुका चिकन अँड वडे आलेले. म्हणजे ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे, चिकन वडे. आणि त्याला खूप भूक लागलेली म्हणून त्याने स्टार्ट पण केलेलं. आणि मी मागवलेलं prawns masala and chapati, because थाली खूप हेवी होते. आणि थालीबरोबर हा एक राईस आलेला आणि मी एक्स्ट्रा सोलकढी मागवलेली. तर सोलकढी एक्स्ट्रा मागवली तर ग्लासमध्ये येते. आणि येस, फाय बिल तर तोच भरतो. सो फायनली आम्ही जेवण झालं, मस्त छान जेवण झालं आणि खूप मस्त यम होतं जेवण. सो
सो त्याला मीटिंगला जायचं होतं, तर मी बोलली खूप हेवी झालेला आहे, तर मी चालतच जाते अँड मी चालले रिटर्न ऑफिसला. सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. बाय.